विधिमंडळामध्ये सादर होत असताना त्यावेळेला या आपल्या जुन्नर तालुक्याच्या ज्यांना वाघीण या नावानं खरोखर तीच प्रतिक्रिया त्यांच्याजवळ असणारी आपल्या जुन्नर तालुक्याची महिला भगिनी आजही वाघाची डरकळी जी फोडती अशा आशाताई बुचके या त्या प्रस्तावाच्या वेळी त्या ठिकाणी उपस्थित असताना त्यांनी खरोखर हा पुरस्कार महाराष्ट्र राज्याचा कोणाला द्यावा हा विधिमंडळामध्ये त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करीत असताना त्यांच्या तोंडून या कोल्हेवाडी गावाचं मी माझं वैयक्तिक नाव म्हणून घेत नाही, परंतु माझा प्रस्ताव खऱ्या अर्थानं जर प्राप्त झाला असेल तर याचा मार्गदर्शक आशाताई बुचके यांचे उपकार मी व हा गाव कधीही विसरू शकणार नाही. हा परिसर सदैव त्यांच्या ऋणातून मुक्त हो होणार नाही. त्यांची केलेली आठवण आमच्या मनामध्ये राहील.